जय हिंद दोस्तो, मी राजेश गाडवे, INDOZEN INTERNATIONAL कंपनीकडून यशोनंदिनी दूध संकलन केंद्र खोकर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आज या गावी आकाश चव्हाण आपल्यासोबत आहेत आणि यांनी 2 महिन्यापूर्वी एका त्यांच्या गाभण गाईला शेवटच्या महिन्यात 3D पॉसच्या 3D POS 35 ग्राम आणि मस्टिक्लोजच्या 2 बोलस दिल्या होत्या. तर या जे दिलेलं होतं याच्यानंतर आता 2 महिने झालेले आहेत. चला आपण जाऊन जाणून घेऊया त्यांच्याकडून की कसा कसा गायीमध्ये त्यांच्या बदल होत गेला. नमस्कार आकाश साहेब, 2 महिन्यापूर्वी मस्टिक्लोज आणि 3D POS दिलं, दिल्यानंतर पहिला बेनिफिट काय दिसला?
नमस्कार. हो. पहिला की पहिली वेळ गाई जनाकडे आधी कासामध्ये फरक जाणवला की कास डेव्हलप झाली.
कास जनावरांची चांगली दिसली.
मग पहिल्या वेतापेक्षा. हो.
दुसरा फायदा काय दिसला?
गाईवर चमक होती. हो.
गायवर चमक होते. तिसरा फायदा काय दिसला? वार कशी पडली?
वार वार नॉर्मल डिलिव्हरी आणि वार पण हो.
नॉर्मल डिलिव्हरी आणि जार आपोआप पडली. ओके, बरं आता मला सांगा दुधात काय फरक दिसला?
दुधामध्ये मागील यापेक्षा एक 10, 11, 12 लिटरने वाढ झाली माझी. मागच्या जवळ एक 15-16 पर्यंत गेलं होतं.
अच्छा अच्छा, हां,
पण ह्यावेळेस ती 27, 27.5 आज आहे.
म्हणजे जवळजवळ 11 लिटरचा फरक आहे.
2 महिने झाले. हो.
वा वा वा, म्हणजे मागच्या वर्षी 15-16 लिटर होतं, ते आता 27 लिटरपर्यंत आहे.
हो. 27 लिटर. हं.
तर मित्रांनो, हे बघितलं तुम्ही की 3D POS आणि मस्टिक्लोजचा शेवटच्या महिन्यात जर कोर्स केला तर नक्कीच तुमच्या जनावरांमध्ये मस्टायटिस होणार नाही, दूधही वाढेल आणि जनावरांची क्षमता वाढेल. जो 11 लिटर दुधाचा फरक दिसतोय, 16 लिटर कुठे आणि 27 लिटर कुठे, गेल्या वर्षी 16, आता 27. तर तुम्हीही वापरा 3D POS मस्टिक्लोज. धन्यवाद.